तर सुंदरपैकी ना अशी मस्तपैकी भाजी आलेली आहे. हो का, मस्तपैकी कुंदराची भाजी. कुंदराची भाजी आपण काढून घेऊ. ता बुडासहितच काढून घेणार आहे मी. हो का, तर खूप छानपैकी अशी कुंदराची भाजी आलेली आहे. मोठी कुंजर आहे, बारकी कुंजर आहे. सुंदरपैकी अशी भाजी आपण तव्यात करायला काढून घेऊ. आणि यामध्ये चंदन बटवा पण आलेला आहे बघा. तर चंदन बटवा तुम्हाला दाखवू का मी? सुंदरपैकी अशी भाजी. तर हे का चंदन बटवा याला म्हणतात. एवढी टेस्टी असते ना ही चंदन बटव्याची भाजी, तर खूप टेस्टी असते. तर याला पण आपण काढून घेऊ. ह्या ग्रो बॅगमध्ये ना पाणी टाकल्यामुळं छानपैकी अशी भाजी आलेली आहे, ताजी लसलसीत. तर ही भाजी ना आपण थोडेसे शेतामध्ये ना शेंगदाणे घालायचे, थोडेसे शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि मस्तपैकी अशी तव्यात छानपैकी भाजी करायची. तर खूप छान भाजी होती ही. हे का इथली काढून घेतली मी भाजी. तर सुंदरपैकी एवढी भाजी झाली आहे आपली. तर छानपैकी हिरवीगार चंदन बटव्याची भाजी आणि कुंजराची भाजी, मोठी कुंजर छोटी कुंजर, मस्तपैकी अशी आपली भाजी झालेली आहे. आणि इकडं जे आहे ना, इकडं रताळ्याचं झाड लावलेलं आहे मी, वेल रताळ्याचा. तर याला पण रताळे असे मस्तपैकी लागले. तर हो का, इथं छोटंसं रताळं दिसतं का तुम्हाला? हो का, थोडं उन्हानं दिसना गेले, पण छोटं रताळं लागलेलं आहे. तर असाच वेल मी दोन तीन ग्रो बॅगमध्ये सोडलेला आहे छानपैकी. आणि ही काढलेली आहे मी भाजी. आता मी काय करणार आहे, जी भाजी काढली ना या ठिकाणी टाकणार आहे. जे आपलं घरातलं वेस्टेज असतं ना भाजीपाल्याचं, भाजीपाल्याचं वेस्टेज पूर्ण मी टाकून घेणार आहे. गाजर, कांद्याची पात आणि या इथं टमाट्याचं झाड आलेलं आहे, तर त्याचा पाला काढलेला आहे जास्तीचा एक्स्ट्रा. आणि जी सकस आलेली आहेत ना अशी बाजूला टमाट्याचे, तर ती सकस पण आपल्याला काढून घ्यायची आहे. तेव्हा हे असे सकस हे टमाट्याचे मस्तपैकी असे काढून घ्यायचे. त्यामुळं काय होतंय, ह्याला पण टमाटे लागायले तर तर हे राहू देऊ आपण. आणि बाजूच्या जे ब्रँचेस असतात ना अशा, त्या घ्यायच्या तोडू तोडू. त्यामुळं काय मग काय होतंय, यामुळे ह्या झाडामधनं जे विटॅमिन्स जातात ना, तर पूर्ण विटॅमिन्स आपल्या टमाट्याला भेटत असते. तर पानात ऑब्झर्व न होता इकडं टमाट्याला भेटते. त्यामुळे आपले टमाटे का असे मोठे येतात, भाजीपाला मोठे होते टमाटे. तर मस्तपैकी ही टाकून घेतलेला आहे मी. आणि यावरती माती टाकून घ्यायची असे छानपैकी ह्याचा खत होतो. तर खुरपा आहे असं आपलं. इकडं पण रताळ्याचा वेल वाढलेला आहे. आणि हे जे आहे ना, तर हे आहे बघा गावरान पालक. कधी बघितली का तुम्ही गावरान पालक अशी? खूप छान गावरान पालक आहे. तर असा छोटासा व्हिडिओ आपला. इकडं लावलेली आहे कांद्याची पात लावलेली आहे मी मस्तपैकी. छोटी छोटी अशी ग्रो बॅगमध्ये कांद्याची पात लावलेली आहे. आणि इकडं जे आहेत ना एवढे सुंदर फुलं आलेत ना, हो का, खूप सुंदर फुलं आले. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आवडला का? जर आवडला असेल ना लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. हे काय मिरच्या पण आल्या आता छानपैकी असं लाल लाल मिरच्या लागल्या आता. तर मस्तपैकी आपला व्हिडिओ थांबू आपण इथेच. धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.